तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नुकतीच नवी मुंबईत सिडकोची जवळजवळ 243 दुकानांची योजना बामण डोंगरी अर्थातच उलवे नोडमध्ये जाहीर करण्यात आलेली आहे. आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होती नेमकं हे दुकानं कुठे कुठे असणार आहे, त्यांचं स्पेशलायझेशन काय असणार आहे, त्याची विशेषता काय असणार आहे, या संदर्भात माहिती पाहिलेली आहे. आणि आज आपण नेमकं या दुकानांची माहिती पुस्तिका अर्थातच बुकलेट कसं डाउनलोड करायचं, नेमका जे काही दुकानाचे डिटेल्स आहेत ते काय काय आहेत, महत्त्वाच्या अति पात्रता शॉर्टकटमध्ये आपण पाहणार आहोत. आणि नेमकं दुकानाचे सर्व डिटेल्स की नेमका सगळ्यात छोटं दुकान किती एरियाचं असणार आहे, सगळ्यात मोठं दुकान किती एरियाचं असणार आहे, सगळ्यात कमी किमतीचं दुकान कोणतं असणार आहे, सगळ्यात जास्त किमतीचं दुकान कोणतं असणार आहे, त्यांचा कार्पेट एरिया काय असणार आहे, त्यांची बेस कॉस्ट काय असणार आहे, त्यांचा मूळ किंमत काय असणार आहे, तुम्हाला अनामत रक्कम किती भरायची आहे, हे सगळं आज आपण सविस्तररित्या पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, जी काही सिडकोची 243 दुकानाची योजना आलेली आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे घरे उपलब्ध केलेली आहेत. आपण पाहिलेले की नेमकं बामण डोंगरी अर्थातच उलवे नोड जो काय स्टेशनच्या बाहेर, उलवे स्टेशनच्या बाहेर ही दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. जे काही सिडकोची मास हाऊसिंग योजना आहे मित्रांनो, त्या योजनेअंतर्गत ती जी काही हाऊसिंग स्कीम आहे त्या हाऊसिंग स्कीममध्येच ही दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. प्रत्येक इमारतीच्या ग्राउंड फ्लोअरला ही दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता जास्त उशीर न करता मित्रांनो पाहूया नेमका या योजनेसाठी कोणत्या साईटला भेट द्यायची, नेमका काय काय माहिती चेक करायची आणि जे काही बुकलेट आहे ते कसं डाउनलोड करायचं आणि इतर डिटेल्स काय ते आपण सविस्तररित्या पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर मित्रांनो, आपल्याला सिडकोची जी काही जाहिरात, दुकानाची जाहिरात आलेली आहे त्याचे जे काही डिटेल्स आपल्याला सिडकोचे पहिले वेबसाईटला जायचं आहे. तुम्ही फक्त cidco ई ऑक्शन जरी टाईप केलं तरी तुम्हाला ते सगळं साईट ओपन होणार आहे. cidco ई ऑक्शनला जा, त्याची अधिकृत साईट आहे मित्रांनो https://eauction.cidcoindia.com या संकेतस्थळावर तुम्हाला जायचं आहे. इथे तुम्हाला ई ऑक्शन नावाचा ऑप्शन दिसतोय, त्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला जे काही इथे बघा न्यूजमध्ये बघा तुम्ही स्कीम कोड, जे काही स्कीम नंबर आहे सिडकोचा, जे काही बामण डोंगरीचा आहे तो आहे, बाकी इतर काही प्लॉटची योजना आहे त्याची माहिती दिलेली आहे. याला तुम्ही क्लोज करून घ्यायचं आहे आणि साईडला जे काही दिसतंय तिकडं ऑप्शन्स तिकडे तुम्हाला जायचं आहे. इथे तुम्हाला बघा bidder registration, help files, help video, advertisement, booklet, IMPS, important dates, e auction result, e auction curriculum, about us and contact us. इथे तुम्हाला बुकलेट्समध्ये क्लिक करायचं आहे. बुकलेट्सला क्लिक केल्याच्यानंतर ज्या काही सिडकोच्या ई ऑक्शनच्या योजना सुरू आहेत, लिलावाच्या सुरुवात योजना सुरू आहेत, त्या सगळ्या योजनांची माहिती इथे तुम्हाला उपलब्ध होणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या विंडोजमध्ये ही माहिती उपलब्ध आहे. मित्रांनो, सगळी माहिती तुम्ही पाहून घ्या. पण आज आपण प्रामुख्याने जे काही बामण डोंगरी अर्थातच उलवे या ठिकाणी जे काही दुकानांची योजना आलेली आहे त्यांची आपण माहिती पाहणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता e tender cum e auction of shops प्लॉट नंबर 2, सेक्टर क्रमांक 6, Bamandongri, Ulwe node, Navi Mumbai, Cidco PMAY housing project. इथे जे काही दुकानं अर्थातच जे काही कमर्शियल शॉप्स आहेत त्याची माहिती मिळणार आहे. तर पहिले आपण बुकलेट डाउनलोड करून घ्या. त्यासाठी तुम्हाला इथे डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोडवरती क्लिक केल्याच्यानंतर जे काही बुकलेट आहे ते डाउनलोड होणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणच्या घरांच्या दुकानांची कार्पेट एरिया काय आहे, त्यांच्या किमती काय आहेत हे आपल्याला कळणार आहे. तर पहिलं आपण हे बुकलेट ओपन करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, बुकलेट आपण ओपन केलेलं आहे. आता हे सगळे डिटेल्स मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो जेवढे, म्हणजे कारण 243 शॉपची माहिती देणं शक्य होणार नाही आहे. फक्त अंदाज घेऊ की कोणत्या ठिकाणचे घरं दुकानं महाग आहेत, कोणत्या ठिकाणचे स्वस्त आहेत, त्यांचा एरिया कार्पेट एरिया काय आहे, कुठे कुठे दुकानं, त्यांचं फ्लोअर प्लॅन कसं असणार आहे हे आपण पाहूया. तर एकंदरीत उलवे स्टेशनच्या बाहेर हे दुकान आहेत मित्रांनो. आता हे जे चित्र आहे ते ॲक्च्युअल चित्र नाही आहे, तर हे एक संरचनात्मक किंवा कल्पनात्मक चित्र दिसते इथे. प्रत्यक्ष लोकेशन मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जे काही माहिती आहे ती एक एक पाहूया. तर पार्ट 1 मध्ये आपल्याला जे काही पात्रता संदर्भात जे काही माहिती आहे ती इथे दिसणार आहे. म्हणजे स्कीम कोड क्रमांक काय आहे, त्याचे शेड्यूल काय आहे, त्याचे डेट काय आहे, हे सगळे इथे आपल्याला दिसणार आहे. तर तुम्ही पाहू शकता स्कीम कोड क्रमांक आहे मित्रांनो 01 cidco GM जे काही हाऊसिंग 2023-24 शॉप्स असं त्याचा स्कीम कोड क्रमांक आहे. लोकेशन शॉप तुम्हाला सांगितलं की सेक्टर क्रमांक 6 बामणडोंगरी उलवे या ठिकाणी आहे. आता तुम्हाला बघा इथे डेट ऑफ पब्लिश ॲडव्हर्टाइजमेंट तुम्हाला जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे 13 मार्च 2024 रोजी. ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरू झाले मित्रांनो 14 मार्च 2024 सकाळी 10 वाजता सुरू झालेले आहेत आणि एंड आहे त्याची अंतिम तारीख आहे 13 एप्रिल 2024 संध्याकाळी रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत. तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन जे काही PEMD आहे म्हणजे प्रोसेसिंग फीस वगैरे भरायची, ऑनलाईन ॲप्लिकेशन भरायचं असेल तर 14 मार्च ते 13 एप्रिलपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तुम्हाला तुमचं जे काही बीड आहे, जे काही तुमचं बिडिंग करायचं आहे, ई टेंडर प्रक्रिया जी सबमिट करायची आहे तुम्हाला, जे तुमचं फायनल बीड असेल ते तुम्हाला सबमिट करायचं आहे 12 एप्रिल 2024 रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत. ई ऑक्शन अर्थातच ई ऑक्शन होणार आहे मित्रांनो, बोली लागणार आहे प्रत्यक्षात 14 एप्रिल 2024 संध्याकाळी 6 वाजता, म्हणजे 14 एप्रिललाच 10 ते 6 अशी त्याची तारीख असणार आहे. म्हणजे 14 एप्रिलला सकाळी 10 वाजता याची बोली, एक्झॅक्ट बोली सुरू होणार आहे आणि संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ही बोली चालणार आहे. तुम्हाला तिथे ऑनलाईन दिसेल की कोणत्या कोणत्या दुकानासाठी कोणी किती किती बोली लावलेली आहे, त्याच्यानंतर तुम्ही तुमची बोली लावू शकता. आणि रिझल्ट ओपनिंग याचा फायनल रिझल्ट लागणार आहे 15 एप्रिल 2024 दुपारी 3 वाजता याचा निकाल घोषित केला जाणार आहे. आता पात्रता संदर्भात तुम्ही पाहू शकता मित्रांनो, बरेच माहिती देण्यात आलेली आहे की पात्रता काय आहेत, निकष काय आहेत. तर जे काही component authority eligible to make an offer any person component contract under the Indian Contract Act जे काही आहे, म्हणजे भारतीय करार नामा जो काही भारतीय करार ॲक्ट आहे त्याच्यानुसार तुम्हाला जे काही आवश्यक बाबी आहेत त्या असणं आवश्यक आहे.
बाकी सगळी जनरल माहिती मिळेल, तुम्ही ते वाचून घ्या. सगळी डिटेल्समध्ये how to apply, तुम्हाला डॉक्युमेंट्स काय काय लागते, डॉक्युमेंट्स तुम्हाला काय लागणार आहे, महत्त्वाचे मुद्दे पाहिजे. How to अप्लायमध्ये फुल नेम तुमचं कॅपिटलमध्ये टाकायचं आहे, address with pin code number, mobile number, PAN card, email आणि बँकेचे डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहेत. ही सगळी माहिती तुम्हाला नंतर वेगळ्या व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे की नेमकं तुम्हाला कसं कसं भरायचं आहे. पण तुम्हाला ई ऑक्शनसाठी प्रोसेसिंग फी 1180 रुपये तुम्हाला या ठिकाणी भरायचे आहे, जे नॉन रिफंडेबल असणार आहे. आणि बाकीची जी काही EMD आहे, EMD total दुकानाच्या 10% EMD या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे. अर्थातच ती तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. आता एकंदरीत आपण जी काही किमती आहेत घरांच्या, त्या किमती संदर्भात आपण माहिती पाहूया. ह्याचे जर तुम्हाला जर ह्याची ही सगळी PDF पाहिजे असेल, ह्याच्यावर सगळी व्हिडिओ पाहिजे असेल मित्रांनो, तर ही सगळी माहिती मी मराठीमध्ये सगळं ट्रान्सलेट करून मी तुम्हाला सांगेन, पण तसं वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन. तसं मला कमेंट्स करा, कमेंट्स केले तर नक्कीच मी ह्याच्यावरती व्हिडिओ बनवेल की तुम्हाला काय काय अटी आहेत, काय काय शर्ती आहेत, कसं कसं बिडिंग होणार आहे. पण आज फक्त कोणत्या कोणत्या दुकानी, कोणत्या कोणत्या दुकानाची किंमत काय काय आहे हे आपण पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता इन्व्हिटेशन टू ऑफर, हे सगळे माहिती सविस्तररित्या पाहूया पुढे. महत्त्वाचं मित्रांनो की जे काही दुकानांची डिटेल्स आहेत, तुम्ही ज्याची वाट बघताय की दुकानांचे डिटेल्स काय आहेत, त्यांच्या किमती काय आहेत, हे महत्त्वाचं आहे. अनेक्झर तुम्ही पाहू शकता सगळं. तर इथे पहा मित्रांनो, अनेक्झर 2 मध्ये shop number, RERA carpet area, reserve category आणि बेस रेट आणि EMD ही सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसून येत आहे. आता हे सगळी माहिती तुम्हाला सांगण्यासाठी खूप मोठा वेळ जाऊ शकतो मित्रांनो. फक्त मेन मेन बाबीवरती मी डिस्कशन करणार आहे, मेन मेन मुद्दे तुम्हाला सांगणार आहे. तर या ठिकाणी पाहू शकता पहिलं जे काही दुकान आहे मित्रांनो, शॉप नंबर 1, ज्याचा कार्पेट एरिया आहे 21.98, ओपन कॅटेगरीसाठी आहे. बेस रेट आहे मित्रांनो 2,11,405 पर स्क्वेअर मीटर. अर्थातच तुम्हाला EMD भरायची आहे 4,64,700 रुपये तुम्हाला EMD भरायची आहे. आता पहिलं कॅल्क्युलेशन महत्त्वाचं समजून घ्या मित्रांनो, तुम्हाला कॅल्क्युलेशन कसं करायचं आहे. तर इथे पहा, पहिला शॉपचं मी सांगतो. पहिलं कार्पेट एरिया मित्रांनो 21.98 म्हणजे स्क्वेअर मीटर, बेस रेट आहे 2,11,405. अर्थातच जर तुम्हाला त्या दुकानाची फुल किंमत काढायची असेल आणि त्याची EMD आहे मित्रांनो 4,64,700 रुपये. आता या दुकानाची मूळ किंमत काय, जी सिडकोनी किंमत ठेवलेली आहे ती किंमत इथे मेन्शन केलेली नाहीये, पण ती काढायची कशी मी तुम्हाला सांगतो. इथे पहा, शॉप नंबर 1 2 21.98 बेसिक कार्पेट एरिया आहे. तर कार्पेट एरियाला तुम्हाला बेस रेटला गुणिले करायचं आहे, म्हणजे मल्टिप्लाय करायचं आहे. 21.98 square metre multiply 2,11,405, म्हणजे तुम्हाला 21,98,000ला गुणायचं आहे 2,11,405नी. ह्या दोघांचं जे काही उत्तर येईल ते मिळणार आहे तुम्हाला 46,47,000 एवढं तुम्हाला त्याचं आन्सर येणार आहे. अर्थातच त्या दुकानाची किंमत आहे मूळ किंमत 46,47,000 एवढी त्या दुकानाची किंमत ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे एकंदरीत तुम्हाला या ठिकाणी जे काही किंमत काढायची ती तुम्हाला या ठिकाणी काढता येणार आहे. आता इथे फक्त हे सगळं राऊंड फिगर, हे जे काही EMD आहे ते राऊंड फिगरमधली घेतली जाणार आहे. म्हणजे याची मूळ किंमत जी काही येईल मित्रांनो 46,46,681 येईल. पण त्यांनी पूर्ण जसं मी सांगितलं की राऊंड फिगर केल्यामुळं 46 ते तुम्हाला 4,64,700 एवढं तुम्हाला EMD भरायचं आहे. पुढे पाहू शकता शॉप नंबर 2 आहे, एरिया आहे 18.50 स्क्वेअर मीटर, ओपन कॅटेगरीसाठी आहे. बेस रेट तोच आहे मित्रांनो आणि EMD भरायची 3,91,100. अर्थात या दुकानाची किंमत असणार आहे 39,11,000 एवढी त्या दुकानाची बेस रेट पकडून चला, फक्त थोडाफार फरक याच्यामध्ये पडू शकतो, जास्त पडणार नाहीये. नंतर शॉप नंबर 3 39.96 त्याचे बेस रेट आहे, म्हणजे जे काही बेस रेट सर्वांचा सारखाच आहे मित्रांनो. उलव्याचं जे काही दुकान आहे बेस रेट सारखाच आहे, त्याच्यामुळे मी तो बोलणार नाहीये. फक्त बेसिक तुम्ही पाहू शकता की जे काही 39,096 39.96 जो काही किंमत आहे, जो काही दुकान आहे त्याचा बेस रेट आहे 2,11,405 आणि किंमत आहे जे EMD आहे तुम्हाला 8,44,800 जे तुम्हाला EMD form भरताना भरायचे आहे. ही दुकानं सर्वसामान्य लोकांसाठी नाहीत मित्रांनो, इन्व्हेस्टर लोकांसाठी आहे, बिझनेसवाल्या लोकांसाठी आहेत. त्याच्यामुळे सर्वसामान्य लोकांना सुद्धा जर नॉर्मल दुकान घ्यायचं असेल तर माझ्या मते येथील दुकानाच्या किमती ह्या 50 लाखापेक्षा जास्त जाणार आहेत, किंवा बोलीमध्ये डबल सुद्धा जाऊ शकतात. बाकी तुम्ही डिटेल पाहून घ्या मित्रांनो, सगळे डिटेल या ठिकाणी व्यवस्थितरित्या दिलेले आहेत. कोणत्या कोणत्या कॅटेगरीसाठी कुठे कुठे दुकान आहेत, दुकानाचा जे काही कार्पेट एरिया आहे तो इथे दिलेला आहे. मोस्टली 18.50 एक कार्पेट एरियाचे घरे आहेत. दुसरी आहेत मित्रांनो 42.96 जी 9,90,92,000 82,000 एवढी किंमत आहे. 90,82,000 म्हणजे भरपूर महाग दुकान आहेत ही सिडकोच्या रेटमध्ये. 48.41 तुम्ही पाहू शकता, 48.41 जे काही कार्पेट एरिया आहे त्याची बेस म्हणजे तुम्हाला EMD 10,27,700 भरायचे, म्हणजे हे 1 कोटी 27 लाखाच्या आसपास हे घर जाणार आहे किंवा दुकान जाणार आहे, म्हणजे 1 कोटीच्या प्लस हे दुकान तुम्हाला जाणार आहे. जे 48.61 आहे, भरपूर मोठं आहे. म्हणजे इथे काही बाकीचे इतर रिझर्वेशन दिले नाही की तुम्ही कोणत्या कोणत्या उद्देशासाठी ते दुकान वापरायचे आहेत. पण साधारणतः 50 मीटरचं एक दुकान जे काही आहे कमीत कमी 18.50 आणि दुसरं दुकान आहे जे 50 स्क्वेअर मीटरच्या आसपास आहे, म्हणजे जास्तीत जास्त जो काही एरिया तो 500चा एरिया या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याच्या किमतीसुद्धा 1 कोटीच्या वर जात आहेत. सगळी दुकानं तुम्ही पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारे तुम्हाला या दुकानाची माहिती डाउनलोड करून घ्यायची आहे. म्हणजे एकंदरीत तुम्हाला कशा प्रकारे डाउनलोड करायची, कशा प्रकारे स्टडी करायचं, कशा प्रकारे काय काय गोष्टी करायच्या हे तुम्हाला एकंदरीत माहिती मिळत असेल. तर या ठिकाणी जर तुम्ही शेवटचं पाहिलं तर 21.98 म्हणजे 18.50 हे छोट्यात छोटं दुकान आहे आणि 50 स्क्वेअर मीटर अर्थात 49 स्क्वेअर मीटरचं हे मोठ्यात मोठं दुकान या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. अर्थातच 46 लाखाच्या कमी, सॉरी 39 लाखापेक्षा कमी तुम्हाला कुठेही दुकान उपलब्ध असल्याचं सध्या तरी इथे दिसून येत नाही.
कदाचित नजर तुम्ही राहिला असेल पण सांगू शकत नाही. तरी ते अनेक मध्ये बघा, SC कॅटेगरीसाठी 27 दुकानं आहेत, ST कॅटेगरीसाठी 15 दुकानं आहेत, NT कॅटेगरीसाठी 4, DTसाठी 4, फिजिकल हँडिकॅपसाठी 4 आणि जे काही खुला प्रवर्ग आहे त्यासाठी 181 दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. अशी एकूण 243 दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. इथे सगळ्यात कमीत कमी एरिया मित्रांनो 18.50 आणि हायेस्ट एरिया आहे 52.38. मी जसं म्हटलं की एखादा स्किप होऊ शकतो. 52.38 आपण किंमत बघूया काय आहे ती. तर पहा मित्रांनो, सिरियल नंबर 55 तुम्ही जर बुकलेटमध्ये गेलात तर 52.38 अर्थातच कार्पेट एरिया मित्रांनो 563, म्हणजे सगळ्यात मोठं दुकान आहे या लॉटरीमधलं किंवा या स्कीममधलं. स्कीम कोड क्रमांक जे काही 55 आहे सिरियल नंबर आणि 52.38 कार्पेट एरिया आहे. ओपन कॅटेगरीचे दुकान आहे मित्रांनो आणि त्याची जे काही EMD तुम्हाला भरायची आहे, म्हणजे अनामत रक्कम तुम्हाला भरायची आहे, ती आहे 11,07,400, म्हणजे 1 कोटी 10 लाख रुपये या दुकानाची किंमत या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे, जे सगळ्यात मोठं आहे. आणि जसं मी सांगितलं की सगळ्यात छोटं दुकान आहे मित्रांनो 18.50, ही भरपूर दुकान आहेत 18.50ची, पण 52.80 अर्थातच 663 कार्पेट एरियाचं एकच दुकान या ठिकाणी दिसून येते. म्हणजे असतील कदाचित काही दुकानं, पण सगळ्यात मोठं हे आहे. आणि सगळ्यात छोटं दुकान आहे 18.50, अर्थातच 199 जे काही कार्पेट एरिया आहे, एवढा हा कार्पेट एरिया आहे मित्रांनो, म्हणजे 200 पकडून चला. आणि त्याची किंमत आहे 39,11,000 एवढी किंमत ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे एकंदरीत तुम्हाला सगळे डिटेल्स या ठिकाणी समजले असेल की कशा कशा प्रकारे तुम्हाला ही माहिती पाहायची आहे. शिवाय या ठिकाणी अनेक्स मध्ये तुम्हाला थर्डमध्ये तुम्ही सगळे डिटेल पाहिलेले आहेत. त्याशिवाय कोणत्या कोणत्या कॅटेगरीसाठी कोणत्या कोणत्या दुकानाचं कोणतं कोणतं दुकान उपलब्ध आहे हे सगळा डेटा या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे सिडकोने हे तरी काम चांगलं केले, सगळा डेटा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणून एकंदरीत तुम्ही हे सगळे बघू शकता. तुम्हाला लोकेशन्स आहेत, मॅप्स आहेत. आता आपण फ्लोअर प्लॅन पाहूया मित्रांनो, कशा प्रकारचा हा फ्लोअर प्लॅन असणार आहे, नेमका घरी कुठे कुठे असणार आहेत. हा ही सिडकोची कॉलनी आहे मित्रांनो, जी काही स्टेशनच्या बाहेर आहे. जे तुम्हाला छत दिसतंय हा स्टेशन आहे, उलवे स्टेशन, आणि स्टेशनच्या बाहेर ही सगळी सिडकोची कॉलनी आहे आणि या सिडकोच्या कॉलनीला लागूनच सगळी घरे आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथून बाहेर आल्याच्या नंतर हे जे ग्राउंड लेवलला दिसते हे सगळे दुकान आहेत खाली आणि वरती कमर्शियल कॉम्प्लेक्स बांधण्यात आलेलं आहे. पुढे तुम्ही पुढे हे म्हणजे हे बामण डोंगरीचा व्ह्यू आहे. पुढे तुम्ही पाहू शकता जे काही लोकेशन वाईज हे स्टेशन आहे आणि इकडे सगळी जे काही ब्ल्यू कलरमध्ये जे दिसतंय ही सगळी दुकानं आहेत. इकडे स्टेशन आणि हे सगळे ब्ल्यू कलरचे जे काही लोकेशन दिले हे सगळे दुकानं या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आणि कमर्शियल कॉम्प्लेक्सच्या आतमध्ये जे काही तुम्हाला एक ॲमेनिटीज असतात, गार्डन वगैरे सगळे आतमध्ये बनवलेलं आहे. तर पहा तुम्ही शॉप नंबर वाईज सगळी माहिती दिलेली आहे. शॉप नंबर कुठे, कोणतं कोणतं दुकान असणार आहे, कुठलं शॉप कुठे असणार आहे, ही सगळी माहिती या ठिकाणी व्यवस्थितरित्या दिलेली आहे. तुम्हाला अर्ज करताना हे सोपं जावे यासाठी या ठिकाणी cidco करून हे चांगली माहिती व्यवस्थित प्लॅन करून दिलेली आहे. पाहू शकता कोणत्या कोणत्या एरियामध्ये कुठे कुठे प्लॅननुसार हे सगळे दिलेले आहेत.
आता 243 दुकान आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे प्रत्येक डिटेल पाहणं शक्य नाही आहे. आपण वाटल्यास एका वेगळ्या भागातून पाहूया. आता ओव्हरव्ह्यू ऑफ शॉप म्हणजे तुम्ही पाहू शकता कार्पेट एरिया कसा आहे. तर काही एक दुकानाचा कार्पेट एरिया 21.98 चौरस मीटर आहे. तर ती दुकानं कोणत्या कोणत्या ठिकाणी आहेत ही सगळी माहिती दिलेली आहे. त्यांचं कशा प्रकारचं शेड्यूल असणार आहे, तुम्ही अशा प्रकारचा कार्पेट एरिया आहे की 39.96 <coughs> ती दुकानं कुठं कुठं आहेत, 40.58 स्क्वेअर मीटरची दुकानं कुठं कुठं आहेत, ते सगळं तुम्ही पाहून घेऊ शकता. अशा प्रकारे सगळी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे, म्हणून एकदा तुम्ही बघून घ्या. आता नेमकं जे काही लोकेशन्स आहेत त्या लोकेशन्सला प्रत्यक्ष साईट व्हिजिट करून तेथील माहिती आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत. तशी आता सिडकोतून तशी परवानगी घेऊन तेथील साईट व्हिजिट करणं आवश्यक आहे मित्रांनो, त्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. आणि जशी याची परवानगी मिळेल तसं आम्ही त्या साईटला जाऊन साईट व्हिजिट करून सगळी दुकानांची माहिती आम्ही घेऊन येणार आहोत, त्याचे डिटेल्स आम्ही घेऊन येणार आहोत. म्हणून एकंदरीत तुम्हाला समजलं असेल की कशा प्रकारे हे बुकलेट डाउनलोड करून घ्यायचं. तर जसं मी सांगितलं मित्रांनो, ही योजना सर्वसामान्यांसाठी नाही आहे. ज्यांचं छोटा मोठा व्यवसाय आहे, बिझनेस आहे, त्यांना फ्युचरमध्ये काही बिझनेस करायचा आहे किंवा दुकान भाड्याने घेऊन दुकान घेऊन भाड्याने द्यायचं किंवा काही इन्व्हेस्टमेंट पर्पज जर तुमच्याकडे पैसे आहेत, तुमच्याकडे आर्थिक स्रोत चांगले आहेत, तर नक्कीच तुम्ही या योजनेसाठी अर्ज करून दुकानांचं स्वप्न पूर्ण करू शकता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी जे काही माहिती पुस्तिका आहे ते दोन्ही लँग्वेजमध्ये उपलब्ध करून देणं आवश्यक होतं मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही जर लँग्वेज चेंज करून पाहिली, म्हणजे इंग्लिश किंवा मराठी जरी करून पाहिलं तरी इथे लँग्वेज चेंज होत नाही, फक्त बाजूची लँग्वेज चेंज होते आणि इथे मात्र आपल्याला सगळं इंग्लिशमध्ये दिसून येत आहे. म्हणून हे सगळं व्यवस्थित ट्रान्सलेट करून व्यवस्थित स्टडी करून तुम्ही यासाठी अर्ज करा. तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमका सिडकोची बुकलेट कसं डाउनलोड करायचं, नेमका कोणते कोणते डिटेल्स यामध्ये दिलेले आहेत. पुढील भागात आपण वेगवेगळ्या ठिकाणी साईट व्हिजिट करून तेथील माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय. सध्या मित्रांनो पुण्याची म्हाडाची घरांची लॉटरी सुरू आहे, त्याची आमची साईट व्हिजिट सुरू आहे. आणि कुठेतरी उद्या किंवा परवापर्यंत, आता उद्या दुपारपर्यंत जे काही निवडणुकीचा कार्यक्रम आहे तो जाहीर होणार आहे. आणि अनेकांनी कमेंट्स केल्या मित्रांनो की मुंबईची लॉटरी कधी येणार आहे, तर कदाचित उद्यापर्यंत ती जाहीर होऊ शकते, जे काही शिल्लक घरांची लॉटरी आहे. आणि जर उद्यापर्यंत जाहीर नाही झाली तर मात्र ही मग इलेक्शनच्या नंतरच डिक्लेअर होऊ शकते. तर सध्या मित्रांनो म्हाडाची, नाशिक मंडळाची, छत्रपती संभाजीनगर मंडळाची, नागपूर मंडळाची, पुणे मंडळाची घरांची योजना सुरू आहे. त्याशिवाय पुणे मंडळाच्या दुकानांची योजना सध्या सुरू आहे. तेथील सगळे साईट व्हिजिट करून आम्ही लवकरच सगळे डिटेल्स घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.